या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंही स्वागत आपण करूया. त्याचप्रमाणे अनिल बाबू देशमुख, सूर्यकांताताई पाटील, माजी खासदार वंदनाताई चव्हाण, या ठिकाणी अरुणभाई गुजराती, सुमनताई पाटील, बाळासाहेब पाटील, ऑल इंडिया मायनॉरिटीचे सन्माननीय अध्यक्ष सिराज मेहदी साहेब, त्याचप्रमाणे माजी खासदार आणि मंत्री जयसिंगराव गायकवाड साहेब, जयदेव अण्णा गायकवाड साहेब, आमचे प्रदेशचे खजिनदार हेमंत टकले साहेब, या ठिकाणी मुंबईच्या माजी महापौर निर्मलाताई प्रभावळकरजी, या ठिकाणी उपस्थित सर्व राष्ट्रीय पदाधिकारी, त्याचप्रमाणे या ठिकाणी आलेले आपले सर्व खासदार, सर्व खासदार, सर्व आमदार, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माजी खासदार.